जोतिबा डोंगरावरील खुनाचा छडा, अनैतिक संबंधातून खुनाची कबुली. जोतिबा डोंगरावर सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटवत खून करण्याचा छडा लावण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलं. अनैतिक संबंधातून भावजईने प्रियकराच्या मदतीने दिराचा खून केल्याचे तपासात समोर आले. खून झालेल्या व्यक्तीचं नाव आप्पासो शंकर बोरगावे, वय पंचेचाळीस, राहणार मोळे, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव असं आहे. या प्रकरणी मुख्य संशयित गौंडाप्पा आनंद शिंदे, वय तेहतीस, राहणार कात्राळ, तालुका कागवाड व गाडी मालक राजू भीमाप्पा हुलागट्टी, राहणार देसाईवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की जोतिबा डोंगरावर शनिवारी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. या घटनेची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली होती. मृत व्यक्तीजवळ कोणताही ठोस पुरावा नसतानाही स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तीन पथके तयार करत जिल्ह्यातील एकशे वीस ते एकशे तीस सीसीटीव्ही फुटेज तपासले. मृतदेह चारचाकी गाडीतून जोतिबा डोंगरावर आणल्याचे निष्पन्न झालं. पथकास जयसिंगपूर येथे सीसीटीव्हीत ही गाडी दिसून आली. ही गाडी अथणी येथील राजू हुलाकट्टी यांची असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलीस पथकाने त्याला अथणी येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने घडलेली सर्व हकीकत सांगितली. मृत आप्पासो बोरगावे याच्या भावाचे आठ वर्षापूर्वी निधन झाले होते. भावाच्या मृत्यूनंतर भावाच्या पत्नीशी त्याचे अनैतिक संबंध निर्माण झाले होते. काही दिवसापूर्वी मुख्य आरोपी गौंडाप्पा शिंदे व भावजईचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. यावरून आप्पासो हा भावजईला मारहाण करत होता. याचा राग मनात धरून भावजईने गौंडाप्पा शिंदे यास फोन करून आप्पासो यास संपवण्यास सांगितलं होतं. संशयित आरोपी गौंडाप्पा याने गाडी मालक याच्याशी संगनमत करून अठरा एप्रिल रोजी उगार येथील हॉटेलवर मृत आप्पासो दारू आप्पासो याला दारू पाजली. त्यानंतर एकोणीस एप्रिल रोजी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास जोतिबा डोंगराच्या पायथ्याशी आणून गळा आवळून खून केल्याची माहिती पोलिसांना दिली. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.